13 जानेवारी रोजी छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये बीडमध्ये ओबीसी महाएल्गार मेळावा. बीडमध्ये येत्या 13 जानेवारी रोजी मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ओबीसी महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलंय. याच अनुषंगाने बीडमध्ये आज पहिली ओबीसी समाजाची बैठक पार पडली. या बैठकीत विविध ठराव घेऊन मेळाव्याचे नियोजन करण्यात आले. ओबीसी समाजाचा मराठा आरक्षणाला विरोध नसून त्यांना ओबीसी विरहित आरक्षण दिलं जावं, यासह ओबीसीचे आरक्षण अबाधित राहून ओबीसीची जनगणना केली जावी, या दोन प्रमुख मागण्या या दरम्यान करण्यात आल्या. या सभेकरिता मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोन नेत्यांना विशेष आमंत्रित करण्यात आले आहे. या दरम्यान 13 जानेवारी रोजी बीडमध्ये ही सभा होणार असून सभेकडे राज्याचं लक्ष असणार आहे, असे माहिती ओबीसी नेते सुभाष राऊत यांनी सांगितले आहे. काय म्हणतात सुभाष राऊत, ऐकूया त्यांच्या शब्दात.
ओबीसी भटके विमुक्त समाजाचा महाएल्गार मेळावा येणाऱ्या 13 जानेवारी 2024 रोजी बीड येथे पार पडत आहे. आपण पाहिलं आहे, या 2 महिन्यामध्ये अंबड असेल, हिंगोली असेल, इंदापूर असेल, या ठिकाणी ओबीसीचे महामेळावे झाले. त्याच धर्तीवर, त्याच ताकदीने आणि त्यांच्यापेक्षा जास्त ताकदीने बीड येथे आदरणीय आमचे नेते, ओबीसीचे देशाचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली 13 जानेवारीला बीड येथे महामेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब यांना पण निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांना पण निमंत्रण दिलेलं आहे. दुसरे या जिल्ह्याचे ओबीसीचे नेते माजी मंत्री जयदत्तांना क्षीरसागर यांना पण आपण या सभेसाठी निमंत्रण दिलेलं आहे. आणि या सभेला येण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, माजी मंत्री जानकर साहेब असतील, माजी आमदार आणि जनक्रांती मोर्चाचे अध्यक्ष प्रकाशअण्णा शेंडगे असतील, शब्बीर अन्सारी साहेब असतील, कल्याणजी दळे असतील, अशा अनेक मान्यवर या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि निश्चितच हा बीड जिल्हा हा ओबीसीचा बालेकिल्ला समजला जातो, ओबीसीचं नेतृत्व करणारा जिल्हा समजला जातो. म्हणून येणारी 13 तारखेची सभा ही महाएल्गार सभा आपल्याला या ठिकाणी बीडमध्ये दिसणार आहे.